श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि आपल्याला माहीत आहे संकष्टी चतुर्थी जी आहे तर ही तिथी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. त्यामुळे या दिवशी जेव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा करतो, उपासना करतो, तसेच व्रत करतो, उपवास करतो, तर याचे आपल्याला फळ जे मिळणार असते तर ते इतर वेळेला केलेल्या पूजापाठापेक्षा जास्त फळ हे आपल्याला मिळत असते. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय हे सुद्धा आपल्याला करायचे आहेत. अशापैकीच एक उपाय म्हणजे केळीच्या पानाचा उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु तुम्हाला जर केळीचे पान मिळाले नाही तर तुम्ही हा उपाय कशा पद्धतीने करू शकता याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही आपण गणपती पूजनाने करत असतो आणि गणेश पूजेशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही. संकष्टीची जी तिथी आहे तर ती गणपती बाप्पांची अतिशय आवडती आणि खास अशी तिथी आहे. म्हणूनच या दिवशी बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो आपण केल्याने गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत, तर याचे आपल्याला फळ जे आहे तर ते नक्की कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मिळत असते. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. बघा, या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे केळीचे पान. तुम्हाला केळीचे पान घ्यायचे आहे आणि तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर दिवसभरामध्ये कधीही वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. हा उपाय कोणतीही व्यक्ती, स्त्री, पुरुष किंवा अगदी विद्यार्थीसुद्धा हा जो उपाय आहे तर ते करू शकतात. विद्यार्थ्यांनी त्यांची स्मरणशक्ती सुधारावी, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावी म्हणून हा उपाय करावा. तसेच मोठ्या व्यक्तीने हा उपाय त्यांच्या मुलांसाठी करावा. जर महिला हा उपाय करत असतील तर मुलांसाठी, पतीसाठी किंवा आपल्या घरासाठी, घराची प्रगती व्हावी, घरामध्ये पैसा टिकावा, सुखसमृद्धी ऐश्वर प्राप्त व्हावं, तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा कोणत्याही समस्येसाठी हा उपाय करता येतो. आता केळीचे पान जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. परंतु लक्षात घ्या की केळीचं पान जे आहे तर त्याचे जर कपड्यांना डाग पडले तर ते सहसा निघत नाहीत. त्यामुळे आपल्याला केळीच्या पानाला हात लावल्यानंतर कपड्यांना हात लागणार नाही याची काळजी घेऊन हा उपाय करायचा आहे.
आता हे जे पान आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर ते तुम्हाला चौकोन किंवा गोलाकार अशा शेपमध्ये कापून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक पाट घ्या किंवा तुम्ही एक स्टीलचं ताट घ्या, पितळेचं ताट घ्या किंवा तांब्याचं ताट घ्या आणि तुम्हाला हे जे पान आहे तर त्यावरती ते ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे केळीचं पान तुम्ही घेतलेलं आहे तर त्यावरती तुम्हाला थोडंसं कुंकू ओलं करून त्यावरती तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने त्रिकोण जो आहे तर तो काढायचा आहे. आता केळीचं पान घेताना किती आकारात घ्यावं तर तुम्ही जी प्लेट घेतलेली आहे किंवा ताट घेतलेलं आहे तर त्या आकारामध्ये तुम्ही ते कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे कुंकवाने त्रिकोण काढून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या त्रिकोणामध्ये मसूर डाळ ठेवायची आहे. तुम्ही मूठभर किंवा एक चमच्याभर जरी मसूर डाळ ठेवली तरी चालेल. आणि त्यावरती सात लाल वाळलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. आणि हे साहित्य ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओम गण गणपते नमः हा जो मंत्र आहे तर अकरा माळी हा जो मंत्र आहे तर त्याचा जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला एक वेळेला संकटनाशन स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे आणि तुम्हाला अथर्व शीर्ष जे आहे तर ते सुद्धा एकवीस वेळेला म्हणायचं आहे किंवा एक वेळेला म्हणायचं आहे. आता तुम्हाला एवढं जर जमणार नसेल म्हणजे एवढी सेवा करायला तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त ओम गण गणपते नमः हा जो मंत्र आहे तर तो अकरा माळी मंत्र जप करायचा आहे. मग तुम्ही संकटनाशन स्तोत्र अथर्व शीर्ष नाही म्हटलं तरी चालेल, परंतु जर आपण म्हटलं तर आपल्याला जेव्हा ह्या उपायाचे रिझल्ट मिळणार आहेत तर ते आपल्याला जास्त पॉझिटिव्ह रिझल्ट मिळत असतात. तर अशा प्रकारे हा उपाय आहे, अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. आणि हे सर्व करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून तुमची समस्या सांगायची आहे की माझी अशी समस्या आहे तर यातून मला बाहेर पाडा, तुमची जी आमच्यावरती कृपा आहे तर ती सदैव राहू द्या, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या, तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे साहित्य आहे तर ते विसर्जित करायचं आहे. तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा काढून मातीमध्ये विसर्जित करू शकता. आणि हे सर्व करताना आपल्याला बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना आवर्जून जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. शक्य असेल तर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा गूळ खोबरे किंवा गूळ आणि धने असा नैवेद्य दाखवायचा आहे. बाप्पांची आरती करायची आहे. शक्य झालं तर तुम्हाला रात्री चंद्राचं दर्शन करायचं आहे. तुम्ही जर उपवास करत असाल तर उपवास हा चंद्रदर्शन करूनच सोडला जातो, परंतु जरी तुम्ही उपवास करत नसाल तरी चंद्रदर्शन करा, कारण संकष्टीला चंद्रदर्शन करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. चंद्राची पूजा करा, हळदी कुंकू अक्षता त्याप्रमाणे चंद्राला दूध अर्पण करा. तर अशा प्रकारे आपण चंद्राची पूजा केल्यामुळे सुद्धा बाप्पा जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि केळीच्या पानाचा जो उपाय आहे तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. आता केळीचे पान जे आहे तर हे जर मिळाले नाही तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर केळीचे जर पान मिळाले नाही तर तुम्हाला केळीच्या पानाऐवजी विड्याचं जे पान आहे तर विड्याच्या पानाचा वापर करायचा आहे. आणि विड्याच्या पानाचा वापर करून याच पद्धतीने त्या पानावरती तुम्ही त्रिकोण काढू शकता किंवा त्रिकोणाऐवजी तुम्ही कुंकवाचं स्वस्तिक जरी काढलं तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला हे जे पान आहे तर ते ठेवताना त्याचा देठ बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने ठेवून त्यावरती आपल्याला मसूर डाळ आणि मिरच्या ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे जर केळीचं पान मिळालं नाही तर तुम्ही विड्याच्या पानाचा वापर करून हा जो उपाय आहे तर तो करू शकता.